पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चुकीच्या दिशेने आलेल्या वेरणा कारने व्हॅगनआर कारला धडक दिल्याने झालेल्या अपघातात जैनल मतीऊर अब्दीन, राहणार सेक्टर चोवीस, उलवे हे जखमी झाले आहेत. या अपघाताप्रकरणी वेरणा कार क्रमांक एम एच शेहेचाळीस ए एक्स तेहतीस पंचावन्न वरील कार चालकाविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. जैनल हे एकतीस मे रोजी पहाटे कार क्रमांक एम एच शून्य एक डब्ल्यू त्रेपन्न शून्य चार घेऊन पनवेल ते उलवे असे जात होते. पहाटे चारच्या सुमारास J N P T highway C N G पंपाच्या विरुद्ध बाजूस हायवेने उलवे येथे जात असताना कारच्या समोरून वेरणा कार क्रमांक एम एच शेहेचाळीस ए एक्स तेहतीस पंचावन्न हिने त्यांच्या कारला धडक दिली. या अपघातात व्हॅगनआर कारचा पुढील भाग डॅमेज झाला असून जैनल हे या अपघातात जखमी झाले आहेत. तसेच कारमधील प्रवाशांना किरकोळ मार लागला असून या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.